तुमच्या नावाचे पहिले अक्षर उघड करेल तुमचे गुपित. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार आपण आपल्या नावाचे पहिले अक्षरावरून माहीत करून घेऊ शकतो की आपला भविष्य कोणत्या वळणावर आहे. चला तर मग वेळ न घालवता आपल्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून भविष्य जाणून घेऊया. ए अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या या अक्षरावर जन्मलेले लोक साहसी, धाडसी आणि नेता असतात. तुमचं जीवन सामान्यतः सुरुवातीला संघर्षात जातं, कारण तुम्हाला सतत नव्या वाटा शोधायच्या असतात. तुम्ही जेव्हा काही ठरवता तेव्हा तुमचं नशीब तुमच्याशीच ठरवते. तुमचं भविष्य तुमच्या निर्णयावर अवलंबून असतं. तुमचं मन नेहमी पुढे जाण्याचा प्रयत्न करतं आणि जरी तुम्हाला थोडी निराशा येत असली तरी तुमचं नशीब तुमचं हाताशी असतं. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत धैर्य आणि समजूतदारपणाने चालता तोपर्यंत तुम्ही यश मिळवू शकता. भविष्य. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, पण तुम्हाला यश मिळवण्यासाठी आधी संघर्ष करणं लागेल. तुमचं खरे स्वप्न 30 वयानंतर उलगडेल, जेव्हा तुम्ही स्वतःला समजून उभं करता. बी अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या बी अक्षरावर जन्मलेले लोक खूप संवेदनशील असतात. तुमचं मन आणि भावना हीच तुमचं सामर्थ्य आहे. प्रेम आणि मैत्री यामध्ये तुमचं जीवन भरलेलं असतं, पण कधी कधी तुमच्या अत्यधिक संवेदनशीलतेमुळे तुम्ही त्याच भावनांना त्रास सहन करत असता. तुमचं नशीब तुम्हाला प्रेमाच्या आणि कार्याच्या समतोलाशी जोडतं. तुम्ही कधीही तुमचं स्वप्न सोडत नाहीत. कधी कधी तुम्ही प्रेम आणि करिअरमध्ये गोंधळून जात असता, पण तुमचं मन परिष्कृत आहे आणि ते तुमचं मार्गदर्शन करतं. भविष्य. तुमचं भविष्य प्रेम आणि नात्यांमध्ये असलेल्या संघर्षातून काढता येईल. तुमचं जीवन स्थिर होईल, परंतु तुम्हाला त्यासाठी मानसिक आणि भावनिक स्थिरता साधावी लागेल. सी अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या सी अक्षरावर जन्मलेले लोक खूप आकर्षक आणि द्रुत धारक असतात. तुमचं व्यक्तिमत्व नेहमीच आकर्षक असतं आणि तुमचं जीवन स्थिर आणि ठराविक असतं. तुम्ही कायम इतरांना प्रेरणा देत राहता, परंतु त्याच वेळेस तुमचं मन फारच गोंधळलेलं असू शकतं. तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप समृद्ध असता, पण कधी कधी तुम्हाला निर्णय घेण्यात अडचणी येतात.
तुमचं व्यक्तिमत्व नेहमीच इतरांच्या आकर्षणाचं केंद्र असतं. भविष्य, तुम्ही आपल्या जीवनात मोठं परिवर्तन अनुभवाल, जेव्हा तुम्ही आपल्या निर्णयांवर विश्वास ठेवायला शिकाल. तुमचं भविष्य यशस्वी होईल, जेव्हा तुम्ही स्वतःच्या मार्गावर ठाम होऊन चालाल. डी अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या डी अक्षरावर जन्मलेले लोक खूप मेहनती आणि योग्यदृष्ट्या लक्ष केंद्रित करणारे असतात. तुम्ही जीवनात ठाम निर्णय घेतात आणि एक बार ठरवले की ते अंतिम प्रमाण मानता. तुम्हाला तुमच्या संघर्षातून शिकता येतं आणि तुम्ही खूप जास्त परिश्रम घेत असता. तुमचं भविष्य आधी संघर्षमय असू शकतं, परंतु एकदाच तुम्ही योग्य मार्गावर चालत गेला की तुम्हाला यश मिळवणं अधिक सोपं होईल. भविष्य, तुम्ही तुमचं सामर्थ्य आणि विश्वास साधल्यावर एक दिवस जीवनामध्ये अभूतपूर्व यश मिळवू शकता. तुम्हाला प्रेम आणि करिअरमधून खूप संधी मिळतील, पण त्यासाठी मानसिक धैर्य आवश्यक आहे. ए अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या ए अक्षरावर जन्मलेले लोक कल्पक, गोड आणि समर्पित असतात. तुमचं जीवन कल्पनाशक्ती आणि विचारांच्या प्रवाहात वावरतं. तुम्ही खूप विचारशील असता, पण काही वेळा तुमचं अव्यक्त असलेलं गूढ मन तुम्हाला समजून घेणं कठीण करतं. तुमचं भविष्य खूप आशावादी असतं, परंतु तुम्हाला कधी कधी निर्णय घेण्यास अवघड जातं. तुमचं जीवन बहरतं. भविष्य, तुम्हाला जीवनातील खूप चांगली संधी मिळतील, जिथे तुम्ही स्वतःला कलेत, लेखनात किंवा सृजनात्मक कार्यांमध्ये चांगलं प्रकट करू शकता. तुमचं भविष्य तिथं उलगडेल, जिथे तुम्ही कल्पनांना रूप देऊ शकाल. एफ अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या एफ अक्षरावर जन्मलेले लोक खूप प्रेरणादायक आणि आकर्षक असतात. तुम्ही नेहमीच इतरांना पुढे जाण्याची प्रेरणा देत असता. तुमचं मन खूप सशक्त आहे, पण कधी कधी तुम्हाला भावनिक आघात होऊ शकतो. तुमचं जीवन प्रेम आणि मैत्रीच्या आधारावर असतं आणि इतरांसोबत असलेल्या नात्यांमध्ये तुम्ही खूप काही असतो. भविष्य, तुमचं भविष्य सर्वांगीण आहे. तुम्ही चांगल्या नात्यांमुळे खूप यश मिळवू शकता. तुमचं जीवन बदलून टाकणारं प्रेम आणि करिअर मिळवणारं असू शकतं. जी अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या जी अक्षरावर जन्मलेले लोक अतिशय आध्यात्मिक असतात. तुमचं जीवन गूढ आणि अदृश्य शक्तीच्या प्रभावाखाली असतं.
तुम्ही वेळोवेळी आश्चर्यकारक घटनांना सामोरे जात असता. तुमचं व्यक्तिमत्व प्रगल्भ आणि गूढ असतं, ज्यामुळे लोक तुम्हाला खूप आदर देतात. तुम्ही खूप काळजी घेणारे आणि प्रेमळ असता. भविष्य, तुम्ही योग्य मार्गदर्शन आणि आध्यात्मिक उंचीला पोहोचू शकाल आणि तुमचं भविष्य यशस्वी होईल, पण तुमचं जीवन संघर्षांनी भरलेलं असणार आहे. एच अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या एच अक्षरावर जन्मलेले लोक स्वाभिमानी, दिलदार आणि संवेदनशील असता. तुमचं व्यक्तिमत्व एक विशिष्ट आकर्षण आणि विश्वास निर्माण करतं. तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये खूप गती आणि मेहनत हवी असते आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीत खूप प्रयत्न करता. तुमचं जीवन संघर्षात्मक असू शकतं, पण तुम्ही नेहमी आपल्या ध्येयावर ठाम असता. कधीकधी तुम्हाला जास्त दबाव निर्माण होतो, पण तुम्ही त्या सर्वांवर मात करून एक उच्च स्थान प्राप्त करता. भविष्य, तुम्हाला व्यक्तिमत्वाने आणि कर्तृत्वाने इतरांमध्ये लक्ष वेधून घेण्याची संधी मिळेल. तुम्ही 30 वयानंतर तुमच्या जीवनाला चांगला वळण देऊ शकता, जेव्हा तुमचा आत्मविश्वास आणि कष्ट फलित होईल. आय अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या आय अक्षरावर जन्मलेले लोक अत्यंत आत्मविश्वासी आणि विचारशील असतात. तुम्ही एकत्रितपणे काम करण्यासाठी उत्कृष्ट असता आणि तुमचं दृष्टिकोन नेहमी एकात्मतेकडे झुकलेलं असतं. तुम्ही इतरांच्या अपेक्षांवर आधारित निसंदिग्ध निर्णय घेत असता आणि तुमचं जीवन अधिक साधेपणाने जुळलेलं असतं. तुमचं व्यक्तिमत्व साधं असलं तरी तुम्ही जीवनाच्या गूढतेला आणि चाचणीला सामोरे जात असता. भविष्य, तुमचं भविष्य खूप यशस्वी होईल, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या सर्व कौशल्यांचा योग्य वापर करावा लागेल. तुम्ही 25 ते 35 वयानंतर तुमचं जीवन समृद्ध करत जाल, जेव्हा तुम्ही आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवाल. जे अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या जे अक्षरावर जन्मलेले लोक अनोळखी आणि साहसी असतात. तुम्ही सतत नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असता. तुमचं व्यक्तिमत्व नेहमीच प्रेरणादायक आणि हिंमत देणार असतं. तुम्हाला तुमच्या जीवनात दृष्टिकोनाचा आणि आशेचा शोध लागतो आणि तुमचं मन नेहमीच सकारात्मक असतं. तुम्ही कधी कधी परिस्थितींमध्ये गोंधळून जात असता, परंतु तुमचा आत्मविश्वास आणि ऊर्जा तुम्हाला प्रगती साधण्यास मदत करते.
भविष्य, तुम्ही अनेक महत्त्वाच्या गोष्टींमध्ये प्रगती साधू शकाल आणि तुमचं भविष्य व्यक्तिमत्वाने चांगलं असणार आहे. तुम्ही साहसी निर्णय घेतल्याने आणि आपल्या ध्येयासाठी एकवटल्याने तुम्ही यश संपादन करू शकाल. के अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या के अक्षरावर जन्मलेले लोक विद्वान, विचारशील आणि मेहनती असतात. तुमचं व्यक्तिमत्व नेहमीच चांगल्या दृष्टिकोनातून जीवनाकडे पाहतं. तुमचं आयुष्य जरी कठीण असलं तरी तुमचा आत्मविश्वास आणि कष्ट तुम्हाला ते पार करण्यास मदत करतात. तुमच्या जीवनात कधीकधी निराशा येते, पण त्यावर विजय मिळवण्यासाठी तुम्ही योग्य मार्ग शोधता. भविष्य, तुमचं भविष्य तुमच्या मेहनतावर आणि दृढनिश्चयावर आधारित असते. तुम्ही स्वतःला समजून घेतल्या आणि धैर्याने प्रयत्न केल्यावर तुम्हाला मोठं यश मिळेल. एल अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या एल अक्षरावर जन्मलेले लोक सौम्य, विचारशील आणि प्रेमळ असतात. तुम्ही इतरांच्या कल्याणासाठी काम करण्यास नेहमीच तयार असता. तुमचं व्यक्तिमत्व एक वळण घेणारे असते आणि तुमचं मन नेहमी नवीन शक्यता आणि संधी शोधत असते. तुम्हाला मानसिक शांती मिळवण्यासाठी कधी कधी संघर्ष करावा लागतो. तुमचं जीवन विविध चढ उतारांनी भरलेलं असतं, पण तुमचं नशीब तुम्हाला सकारात्मक दृष्टिकोन दिल्याने तुम्ही पुढे जात असता. भविष्य, तुम्हाला इतरांच्या मदतीने तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. तुमचं जीवन बळकट आणि स्थिर होईल आणि तुमचं यश तुमचं काम आणि इतरांच्या मदतीमुळे मिळेल. एम अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या एम अक्षरावर जन्मलेले लोक खूप महत्वाकांक्षी, दृढनिश्चयी आणि कर्तव्यपरायण असतात. तुमचं व्यक्तिमत्व खूप कडक असलं तरी तुम्हाला इतरांना मार्गदर्शन करण्याची क्षमता असते. तुम्ही खूप प्रयत्नशील असता आणि तुम्ही जे ठरवता ते साध्य करतो. तुमचं जीवन अत्यंत सक्रिय आणि चाचणी करणारे असते, पण तुमचं नशीब तुमच्याबरोबर असतं. तुम्ही सर्व समस्यांना योग्य दृष्टीने सामोरे जाता. भविष्य, तुम्हाला जीवनामध्ये संघर्षाच्या अनेक टप्प्यांवर जावे लागेल, परंतु तुम्ही जर आपल्या कार्यावर विश्वास ठेवला तर तुमचं भविष्य अत्यंत यशस्वी होईल. तुम्ही 30 वयानंतर स्थिरतेकडे जात राहाल. एन अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या एन अक्षरावर जन्मलेले लोक नाविन्यपूर्ण, सर्जनशील आणि कल्पक असतात.
तुमचं व्यक्तिमत्व असामान्य असते आणि तुमचं मन सतत नवीन विचारांच्या शोधात असतं. तुम्हाला जीवनात केवळ स्वातंत्र्य आणि सृजनशीलतेची आवड असते. तुमचं नशीब तुमचं मार्गदर्शन करणारं असतं आणि तुम्ही ठरवलेलं स्वप्न साकार करण्यासाठी मोठं काम करता. भविष्य, तुम्ही पुढे जाऊन मोठे विचारशील प्रकल्प राबवू शकाल. तुमचं भविष्य सृजनात्मकतेमुळे फार चांगलं होईल. ओ अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या ओ अक्षरावर जन्मलेले लोक अत्यंत आकर्षक, बुद्धिमान आणि नेहमीच आपल्या लक्ष्यासाठी कटिबद्ध असतात. तुम्ही खूप धाडसी असता आणि तुमचं व्यक्तिमत्व सहज लक्ष वेधून घेतं. तुमचं मन नेहमीच स्वातंत्र्याची इच्छा करतं, परंतु तुम्हाला समजून घेणं आणि इतरांना मदत करणं देखील आवडतं. तुम्ही एक विशिष्ट गोडवा आणि आकर्षण घेऊन येता, ज्यामुळे इतर लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. तुमचं जीवन कधीकधी टेन्शनच्या लहान लहान गोष्टींमुळे प्रभावित होतं, पण तुम्ही त्या चांगल्या प्रकारे सामोरे जात असता. भविष्य, तुमचं भविष्य यशस्वी होईल, पण तुम्हाला कधीकधी आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता असेल. तुम्ही 30 वयानंतर तुमच्या ध्येयात ठामपणे उतराल आणि स्वतःला समजून एक स्थिर जीवन निर्माण कराल. पी अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या पी अक्षरावर जन्मलेले लोक संवेदनशील, सहानुभूती असलेले आणि माफ करणारे असतात. तुमचं मन खूप मोठं असतं आणि तुम्ही इतरांवर प्रेम आणि काळजी दाखवायला तयार असता. तुमच्या जीवनात इतरांमध्ये मोठं स्थान असतं आणि तुम्ही नेहमी इतरांना मदत करण्यासाठी धावता. तुमचं व्यक्तिमत्व सौम्य, प्रेमळ आणि सहनशील असतं. तुमचं जीवन कधीकधी मोठ्या निर्णयांवर आधारित असतं आणि त्यात तुम्ही अस्वस्थ होऊ शकता. भविष्य, तुमचं भविष्य इतरांना मदत करण्यामुळे सुखद होईल. तुमचं जीवन प्रेम आणि कुटुंबाच्या वर्तुळात चांगला वळण घेईल. तुम्ही 30 वयानंतर आपल्या इच्छांसाठी अधिक धैर्य दाखवाल आणि तुमचं जीवन अधिक यशस्वी होईल. क्यू अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या क्यू अक्षरावर जन्मलेले लोक खूप विचारशील, बुद्धिमान आणि खूप सुसंगत असतात. तुम्ही नेहमीच आपल्या आयुष्याचा गूढ दृष्टिकोन ठेवता आणि तुमचं व्यक्तिमत्व चांगल्या विचार आणि योजनांवर आधारित असतं. तुम्ही धाडसी असता, पण त्याचवेळी तुम्ही आपल्यासाठी आणि इतरांसाठीही जास्त समजून घेत असता. तुम्ही काही वेळा नवा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत असता, ज्यामुळे तुमचं जीवन थोडं चाचणी घेतं.
भविष्य. तुमचं भविष्य साध्य करण्यासाठी तुम्ही जास्त विचार आणि योजनांसोबत कार्य कराल. तुम्ही 30 वयानंतर अधिक धैर्य आणि समज ठेवून जीवनात महत्त्वाची गोष्टी साधू शकाल. आर अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या आर अक्षरावर जन्मलेले लोक खूप उत्साही, कल्पक आणि प्रेरणादायक असतात. तुम्हाला नेहमीच आपल्या ध्येयांचा पाठपुरावा करण्याची ताकद असते आणि तुमचं व्यक्तिमत्व इतरांना प्रेरणा देणार असतं. तुमचं जीवन बहुतेक नवीन संधींनी भरलेलं असतं आणि तुम्ही त्या संधींचा पुरेपूर फायदा घेत असता. तुम्ही सर्जनशील असता, पण कधीकधी तुम्ही अधिक उत्तेजित होऊ शकता आणि घाईत निर्णय घेण्याचा धोका असतो. भविष्य. तुमचं भविष्य तुम्ही घेतलेल्या निर्णयांवर आधारित असेल. तुम्ही 30 वयानंतर प्रगती साधाल आणि आपल्या कार्यामध्ये यश प्राप्त कराल. तुम्ही अधिक सर्जनशील होऊन इतरांसोबत महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये कार्य कराल. एस अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या एस अक्षरावर जन्मलेले लोक खूप धैर्यशील, शक्तिशाली आणि सकारात्मक असतात. तुम्ही आपल्या ध्येयांसाठी कोणताही त्याग करण्यास तयार असता. तुमचं व्यक्तिमत्व मजबूत असतं आणि तुम्ही आपल्या जीवनात इतरांच्या समर्थनासाठी खूप कठोर मेहनत करता. तुम्ही खूप योजनाबद्ध आणि जिद्द असलेले लोक असता, परंतु कधीकधी तुम्ही आपल्या भावनांना दाबून ठेवता, ज्यामुळे ते उचंबळून जातं. भविष्य. तुमचं भविष्य खूप यशस्वी होईल. तुम्ही योग्य दिशा शोधल्यानंतर तुमचं जीवन उत्तम होईल. तुमच्या कर्मामुळे तुमचं भविष्य उज्ज्वल असेल. तुम्ही 30 वयानंतर आर्थिक आणि वैयक्तिक यश मिळवू शकाल. टी अक्षर. वैयक्तिक आणि नावाच्या टी अक्षरावर जन्मलेले लोक खूप विश्वासू, कर्तव्यपरायण आणि गंभीर असतात. तुम्ही खूप समजदार असता आणि तुमचं मन नेहमीच सही मार्गावर असतं. तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी, मित्रांसाठी आणि समाजासाठी चांगलं करण्याची इच्छा असते. तुमचं जीवन मेहनत आणि समर्पणाच्या आधारावर घडतं आणि तुम्ही कधीही आपली चूक मान्य करण्यास तयार असता. भविष्य. तुमचं भविष्य कधीही स्थिर होईल, तुम्ही जोपर्यंत आपल्या कार्यावर निष्ठेने मेहनत करता. तुम्ही 30 वयानंतर चांगला मार्गदर्शन आणि यश मिळवाल. यू अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या यू अक्षरावर जन्मलेले लोक अत्यंत बुद्धिमान, चालाक आणि जिद्दी असतात.
तुम्ही आपल्या विचारांना स्वतंत्रपणे व्यक्त करण्यास सक्षम असता. तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ असतं आणि तुम्हाला जीवनात चांगलं शोधण्याची आवड असते. तुम्ही खूप संवेदनशील असता आणि इतरांच्या भावनांचा आदर करता. तुमचं जीवन ठराविक असतं आणि तुम्ही नेहमीच आपल्या योग्य निर्णयांना परिपक्वतेने सामोरे जाता. भविष्य, तुम्ही आपल्या मेहनतीमुळे आणि धैर्यामुळे जीवनात यश मिळवाल. तुम्ही 30 वयानंतर तुमचं जीवन सामर्थ्याने बदलाल आणि नवे लक्ष्य साधणार आहात. व्ही अक्षर. मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या व्ही अक्षरावर जन्मलेले लोक खूप नेतृत्व क्षमता असलेले, उत्साही आणि प्रेरणादायक असतात. तुम्ही खूप जिद्दी आणि ध्येयासाठी कटिबद्ध असता. तुमचं व्यक्तिमत्व एकदम प्रभावी आणि आकर्षक असतं, ज्यामुळे इतर लोक तुमच्याकडे लक्ष देतात. तुम्ही इतरांच्या मदतीला येण्याची तयारी ठेवता, पण कधी कधी तुम्हाला लहान गोष्टींवर विचार करण्याची गरज असते. भविष्य, तुम्ही तुमच्या कामावर आणि निर्णयांवर विश्वास ठेवून यश मिळवाल. तुम्ही 30 वयानंतर मोठ्या निर्णयांमध्ये आपला ठसा निर्माण कराल आणि तुमचं भविष्य यशस्वी होईल. डब्ल्यू अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या डब्ल्यू अक्षरावर जन्मलेले लोक अत्यंत आत्मविश्वासी, धाडसी आणि नेतृत्व करत असतात. तुमचं जीवन बहुतेक वेळा नवीन गोष्टी करण्यास, परिष्कृत विचार करण्यास आणि मोठ्या संधींचा फायदा घेण्यास समर्पित असतं. तुम्ही जे ठरवता ते पार करता आणि तुमचं व्यक्तिमत्व नेहमी इतरांना प्रेरणा देत असतं. तुम्ही जास्त विचार करणारा आणि धोका घेणारे असता, त्यामुळे कधी कधी चुकीचे निर्णय देखील होऊ शकतात. भविष्य, तुम्ही खूप मोठं यश मिळवणार आहात, परंतु यश प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काही वेळा कठोर परिश्रम करावे लागतील. तुम्ही 30 वयानंतर तुमच्या ध्येयाच्या जवळ जाल. एक्स अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या एक्स अक्षरावर जन्मलेले लोक खूप वेगळं आणि अनोखं विचार करणारे असतात. तुम्ही खूप सर्जनशील, साहसी आणि नव्या गोष्टी शिकण्यास तयार असता. तुमचं व्यक्तिमत्व अज्ञात, गूढ आणि आकर्षक असतं. तुमच्यात एक मानसिक खोली असते आणि तुम्ही नेहमीच आत्ममंथन करत असता. तुम्ही अनेक वेळा कठीण परिस्थितीत थांबण्याची ताकद ठेवता आणि तुमचं जीवन नवीन दृष्टिकोन आणि दृष्टिकोनाने समृद्ध होतं. भविष्य, तुमचं भविष्य तुम्ही केलेल्या सर्जनशील आणि धाडसी निर्णयांवर आधारित असेल.
तुम्ही 30 वयानंतर तुमचं जीवन वेगळी दिशा घेईल आणि तुम्ही एक महत्त्वाचा मोड गाठाल, जो तुमचं भविष्य संजीवक ठरेल. वाय अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या वाय अक्षरावर जन्मलेले लोक विचारशील, सुसंस्कृत आणि सुसंगत असतात. तुम्ही नेहमीच आपले ध्येय योग्य मार्गाने साधू इच्छिता आणि तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक असतं. तुमच्या मनात विचारांची एक स्पष्टता असते आणि तुम्ही नेहमी समजून उमजून निर्णय घेत असता. तुम्ही आपल्या कुटुंब, मित्र आणि समाजासाठी खूप समर्पित असता आणि इतरांच्या मदतीला नेहमी तत्पर असता. भविष्य. तुमचं भविष्य त्याच्या ध्येयाच्या यशस्वीतेवर आधारित असेल. तुम्ही 30 वयानंतर चांगल्या निर्णयांच्या मदतीने आपलं जीवन अधिक स्थिर बनवाल आणि योग्य मार्गाने यश मिळवाल. झेड अक्षर. वैयक्तिक आणि मानसिक दृष्टीने तुम्ही नावाच्या झेड अक्षरावर जन्मलेले लोक खूप दृढनिश्चयी, जोशपूर्ण आणि धाडसी असतात. तुमचं व्यक्तिमत्व सर्वांसमोर येणारं असतं, कारण तुम्ही काहीतरी वेगळं करणार असता. तुम्ही जीवनातील प्रत्येक आव्हानास सामोरे जाण्याच्या तयारीत असता आणि तुम्ही अपार आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवता. तुमच्यात एक विशिष्ट आकर्षण असतं, ज्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. भविष्य. तुमचं भविष्य तुमच्या मनातील शक्ती आणि आत्मविश्वासावर आधारित असेल. तुम्ही 30 वयानंतर स्वतःच्या कार्यामुळे एक वेगळं ठिकाण मिळवाल आणि तुमचं जीवन अधिक यशस्वी होईल.